G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल, कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
Ahilyanagar जिल्ह्यातील कर्जतमध्ये प्लॅटिनम 9 अभय या अत्याधुनिक व्यापारी मॉलचे भूमिपूजन मोठ्या भव्य दिव्य आणि जोरदार पद्धतीने विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्या हस्ते संपन्न झाले. हा देखणा सोहळा कर्जत शहरामध्ये संपन्न झाला. कर्जत शहराच्या शहरीकरणाच्या दिशेने टाकलेले हे एक महत्त्वाचे पाऊल ठरत आहे. प्लॅटिनम 9 अभय हा अत्याधुनिक व्यापारी मॉल या प्रकल्पाच्या इमारतीचा भूमिपूजन सोहळा विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडला. या प्रकल्पामुळे कर्जत शहरामध्ये प्रथमच अत्याधुनिक सुविधा असणारे व्यापारी मॉल उभा राहणार असून सर्व प्रकारचे ब्रँडेड वस्तू कर्जतकरांना आता एकाच छताखाली उपलब्ध होणार आहेत. कर्जतचे भूमिपुत्र असिफ पठाण व अभय शहा तसेच श्रीगोंदा तालुक्याचे भूमिपुत्र राजेंद्र नलगे यांच्या पुढाकारातून हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प उभा राहत आहे. हा प्रकल्प उभा करण्यासाठी कर्जतचे भूमिपुत्र इंजिनियर विजय जाधव हे या ठिकाणी पुढाकार घेत आहेत. एक अत्याधुनिक आणि अतिशय भव्य दिव्य असा या ठिकाणी हा प्रकल्प उभा राहत आहे. या भूमिपूजन सोहळ्यासाठी माजी आमदार राहुल जगताप, जिल्हा बँकेचे संचालक अंबादास पिसाळ, माजी नगराध्यक्ष नामदेव राऊत, नगराध्यक्षा रोहिणी घुले, माजी नगराध्यक्ष उषा राऊत व प्रतिभा भोलमे, डॉक्टर संदीप काळदाते, राजेंद्र गांगर्डे, सचिन पोटरे, सुनील शेलार, सचिन घुले, अनिल गदादे, इंजिनियर विजय जाधव यांच्यासह अनेक मान्यवर व मोठ्या संख्येने व्यापारी नागरिक यावेळी उपस्थित होते. यावेळी बोलताना कर्जत शहर आता बदलतंय, झपाट्याने शहरीकरण होत आहे आणि कर्जतचेच भूमिपुत्र ज्यांनी पुणे या शहरामध्ये आपला नावलौकिक निर्माण केला आहे ते या ठिकाणी हा प्रकल्प उभा करत आहे. काय म्हणाले उद्योजक आसिफ पठाण या ठिकाणी आपण पाहूया. त्यांनी या प्रकल्पाची सर्व माहिती कर्जतकरांना दिली आहे आणि त्यांचे स्वप्न काय होते ते त्यांनी या ठिकाणी शब्दात सांगितले आहे.
हॅलो हॅलो. आज जो आपल्या मातृभूमीमध्ये प्रोजेक्टचं उद्घाटन श्री राम शिंदे सर, सभापती, महाराष्ट्र राज्य यांनी केलं आणि यांच्या हस्ते झालं, त्याच्याबद्दल मी खूप खूप आनंदी आहे, कारण की ही माझी मातृभूमी आहे आणि ह्या मातृभूमीसाठी मला काहीतरी करावं अशी माझी खूप वर्षापासून इच्छा होती आणि आज ती पूर्णत्वास आल्याचं मला खूप आनंद आहे. पुण्यामध्ये मी खूप मोठे प्रोजेक्ट केले, पण त्याचा जो आनंद मला तिथं मिळाला त्याच्यापेक्षा कैक पटीने आज मला इथं तो आनंद होतोय. कारण की माझे आई वडील, म्हणजे आम्ही लहानपणापासून आम्ही सगळेजण इथं होतो. माझ्या वडिलांचं आणि आईचं खूप इच्छा होती की कर्जतमध्ये आपली काहीतरी वास्तू पाहिजे, एक छोटंसं घर तरी पाहिजे. पण आज मी त्यांच्यासाठी ही इतकी मोठी वास्तू उभी करण्याचा प्रयत्न करतो आहे आणि त्याला आपल्या सर्व कर्जतकरांची मला साथ मिळावी ही माझी फार इच्छा आहे. आणि हा प्रोजेक्ट जो करतोय हा लँडमार्क प्रोजेक्ट व्हावा अशी माझी इच्छा आहे, कारण की सरांचेही याच्यामध्ये खूप इनपुट्स आहेत आणि त्यांची एकच इच्छा होती की आसिफभाई, तुम्ही प्रोजेक्ट करा, पण कर्जतचं एक लँडमार्क होईल किंवा चांगलं होईल असं काहीतरी करा. आणि त्यांच्या सूचनांचं आम्ही तंतोतंत पालन करू आणि चांगल्यातल्या चांगला कसा प्रोजेक्ट होईल याकडे आम्ही याचं लक्ष देऊ. हा पूर्ण प्रोजेक्ट जवळजवळ 40,000 स्क्वेअर फूटचा आहे. एकदा भैया शहाचं आणि आमचं बोलणं झालं की माझी अशी अशी जागा आहे, माझी इच्छा होती करायची. मग आम्ही तो एकत्र प्लॅन केला आणि आज त्याची आज भूमिपूजनाचा आज सोहळा प्रारंभ होतो आहे. हा पूर्ण 40,000 स्क्वेअर फूटचा प्रोजेक्ट आहे. खाली सगळे मोठे शोरूम्स आहेत डबल हाईटचे आणि इथं सर्व ब्रँडेडचं आणावेत अशी माझी पूर्ण इच्छा आहे. वरती 8-8 हजार स्क्वेअर फूटचे दोन मोठे हॉल आहेत. त्याच्यामध्ये एखादी मोठी शोरूम किंवा एखादा मोठा बँकेट हॉल किंवा फाईन डायनिंग किंवा ह्या प्रकारचं जे पुण्या मुंबईत चालतं त्या प्रकारचं इथं आपण करायची माझी इच्छा आहे. इथून पुढे जाऊन तेही पुढे सांगतो मी की कर्जतमध्ये मला एक पूर्ण पुणे आणि मुंबईच्या धर्तीवरती एक क्लब करायची इच्छा आहे की ज्याच्यामध्ये एक 2-3 एकरचा क्लब असेल तो, ज्याच्यामध्ये आपण सर्व मेंबरशिपच्या पद्धतीने करू. जसं पुण्यामध्ये पुणा क्लब आहे, डेक्कन क्लब आहे, जे काही क्लब आहेत त्या धर्तीवरती जिथं मुलांसाठी पूर्ण ऍक्टिव्हिटी असेल, सगळ्यांना बँकेट हॉल असेल, ऑडिटोरियम असेल, मुलांसाठी विविध विविध प्रकारचे तिथं गेम्ससाठी असतील, असं या प्रकारचं काहीतरी वेगळं करावं अशी माझी इच्छा आहे आणि ती पूर्ण करण्यास आपण मला मदत कराल अशी इच्छा व्यक्त करतो. आणि हा प्रोजेक्ट कसा चांगला होईल ही माझी जबाबदारी आहे आणि ती पूर्ण कर्जतकरांसाठी मी ती पूर्ण करण्याची इच्छा आहे. धन्यवाद, आभार.
यानंतर या अत्याधुनिक प्रकल्पाबद्दल आणखी एक त्यांच्यासोबत असणारे श्रीगोंद्याचे भूमिपुत्र राजेंद्र नलगे काय म्हणाले, आपण या ठिकाणी पाहूया.
पठाण आणि आम्ही भरपूर कामं पुण्यामध्ये केली, परंतु असिफ पठाणांचं एक स्वप्न होतं की आपण कितीही काम पुण्यासारख्या ठिकाणी किंवा बाहेर कितीही मोठ्या वास्तू उभारल्या तरी आपल्या कर्मभूमीमध्ये, आपल्या जन्मभूमीमध्ये एखादी चांगली वास्तू आपण उभारावी, हे स्वप्न त्यांनी पाहिलं होतं. आणि साहेब, मी सांगू इच्छितो की शेजार धर्म, मी शेजारी श्रीगोंद्यात असल्यामुळे शेजार धर्म पाळायचा या उद्देशाने कर्जतमध्ये हा जो स्वप्न त्यांना करायचं, पूर्ण करायचं होतं, त्यासाठी या कर्जत नगरीमध्ये अभय शहांनी आम्हाला सहकार्य केलं आणि या संपूर्ण इमारती कमर्शियल आपण या ठिकाणी उभा करत आहोत. खरं तर हे करत असताना मी सरांना भेटलो आणि विनंती केली की सर, असा असा प्रोजेक्ट आम्ही कर्जतमध्ये करत आहोत, तर आपण आपल्या शुभ हस्ते या कार्यक्रमाचं भूमिपूजन करण्याची आमची इच्छा आहे. मला सांगायला आनंद वाटेल कर्जतकरांना विशेषतः की सरांशी हे बोलत असताना सरांनी आम्हाला कुठलंही कमर्शियल विचारलं नाही की तुम्ही हा प्रोजेक्ट कितीचा करताय, या कमर्शियल कसं असणार आहे, तुम्हाला काय नफा राहणार आहे. मला अतिशय भावलेली त्यांची एक गोष्ट की तुम्ही माझ्या मतदारसंघात आणि माझ्या कर्जतमध्ये हा प्रोजेक्ट करता आहात, तर हा प्रोजेक्ट हा पुन्हा मुंबईसारखा देखणा प्रोजेक्ट झाला पाहिजे. की आपल्या मतदारसंघाविषयी किंवा आपल्या स्वतःच्या गावाविषयी एवढ्या मोठ्या नेत्याला हे एवढं प्रेम असावं, याचा खरोखर मला आनंद सर त्यावेळेस आम्हाला झाला की तुम्ही आम्हाला अनेक सूचना या संदर्भात केल्या, परंतु या सूचना करत असताना आपल्या कर्जत शहरामध्ये एक उत्कृष्ट इमारत, एक उत्कृष्ट असं कमर्शियल कॉम्प्लेक्स उभं राहिलं पाहिजे, हे तुमचं स्वप्न आणि तुम्हाला कर्जत शहराविषयी तुमचं असलेलं प्रेम त्याप्रती आम्हाला त्यावेळेस लक्षात आलं आणि सरांनी आम्हाला तात्काळ कर्जतमध्ये हा प्रोजेक्ट आपण करता म्हणून आम्हाला वेळ दिली. मी प्लॅटिनम नाईनच्या वतीने सर आपलं मनापासून आभार मानतो की एवढ्या काही गर्दीच्या आणि तुमच्या व्यस्त कार्यक्रमामध्ये आम्हाला आपण वेळ दिला. मी पुन्हा एकदा आपले मनापासून आभार मानतो. या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्वांना, त्याचप्रमाणे पत्रकार बंधूंना, आपल्या सगळ्यांना प्लॅटिनम नाईनच्या वतीने धन्यवाद देतो आणि
यानंतर कर्जत शहराच्या माजी नगराध्यक्षा उषा राऊत यांनी कर्जतकरांच्या वतीनं तसेच प्रथम नगराध्यक्ष नामदेव राऊत यांच्या वतीनं या विशेष कार्यक्रमासाठी विशेष शुभेच्छा दिल्या.
आसिफभाई पठाण हे आमच्या राऊत परिवाराचे स्नेही आहेत. आमचे सासरे आदरणीय नामदेवजी देवा राऊत, कर्जत नगर पंचायतीचे प्रथम नगराध्यक्ष, यांचे खास विशेष मित्र आहेत. बापूंच्या वतीने आणि सर्व उपस्थित महिला भगिनींच्या वतीने, कर्जत नगर पंचायतीच्या वतीने आपल्या तिघांनाही या नवीन वास्तूसाठी मनापासून आणि मनपूर्वक अशा शुभेच्छा देते आणि यापुढे माध्यमातून प्रोजेक्ट या ठिकाणी होत यासाठी या ठिकाणी शुभेच्छा देते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जे इंजिनियर निवडले आहेत त्याबद्दल सुद्धा मी तुमचं कौतुक करते. इंजिनियर विजयजी जाधव, आज जर आपल्या कर्जत शहरामध्ये तुम्ही तिकडं आपली स्मशानभूमी जर बघितली तर ती स्मशानभूमी स्मशानभूमी वाटतच नाही, ते असं गार्डन सारखं त्याचं एक रूप आहे. अतिशय म्हणजे त्या त्या वास्तूचं काम इंजिनियर विजय जाधव यांनी त्या ठिकाणी केलेले आहे आणि मला नक्कीच विश्वास वाटतो की हा प्रोजेक्ट सुद्धा अतिशय देखणा आणि कर्जत शहरामध्ये एक सौंदर्यात भर पाडणारा या ठिकाणी प्रोजेक्ट राहणार आहे असं या ठिकाणी मला वाटतं. आणि हीच तर आहे आपली संस्कृती आणि हीच तर आहे आपली संस्कृती. खरं तर आपल्या जन्मभूमीबद्दल एवढी आपुलकी असणं हे खरोखर एक आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसांना भाग्याची गोष्ट आहे. कारण आज जर आपण बघितलं, साधा शॉपिंग करायचं म्हणलं आसिफजी, तर आम्हाला बारामतीला जावं लागते, नगरला जावं लागते. जायचं म्हणलं तर 2 तास वेळ जातोय. त्याच्यानंतर गाडीमध्ये 2000चं डिझेल टाकावं लागते, ते गाडीवर डिपेंड आहे गाडी कुठली असेल. असा खर्च वाढत वाढत जातोय. आणि जर त्याच गोष्टी मुंबई, पुणे आणि नगर, बारामती, थोडक्यात मूवीला जायचं म्हणलं तरी बारामती, नगर, पुणे असं या ठिकाणी जावं लागतं. आणि जात असताना फक्त जर सपोज त्याच गोष्टी जर आपल्या कर्जतमध्ये आल्या तर अनेक खर्च त्या ठिकाणी आपला वाचणार आहे. आपले जे लहान मुलं आहेत, आजकाल लहान मुलांना एक त्यांचे मुलांचे पिक्चर आले की जावं लागतं त्यांना घेऊन, मग जेवणाचा खर्च आला, गाडीचं डिझेलचे पैसे आले, सगळ्या गोष्टींचा विचार करून खरं तर या तिघांनी खूप चांगले विचार करून आपल्या कर्जत शहरामध्ये एक मोठा हॉल किंवा मोठा एक मी तर मॉलच म्हणून या ठिकाणी चालू करण्याचा या ठिकाणी निश्चय केला. त्याबद्दल मी तुमचे सर्वांचे कर्जतकरांच्या वतीने मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करते. सगळ्यांनी एकदा जोरदार त्यांच्यासाठी वर हात करून टाळ्या वाजवा, कारण खूप क्वचित माणसं असतात की ज्यांना आपल्या जन्मभूमी बाबतीत किंवा जन्मभूमीसाठी करायची. आदरणीय आसिफ पठाण, त्याचबरोबर राजेंद्र नलगे, अभयजी शहा यांच्या माध्यमातून अत्यंत अत्याधुनिक पद्धतीचा मॉल आपल्या कर्जत शहरामध्ये या ठिकाणी होत.
कर्जत शहराच्या नगराध्यक्षा रोहिणी घुले पाटील यांनी देखील त्यांच्या खास शैलीमध्ये या कर्जत शहरामध्ये उभा राहत असलेल्या अत्याधुनिक मॉलला शुभेच्छा दिल्या. एवढेच नव्हे तर नगरपंचायतच्या वतीने कोणतीही अडचण आल्यास आम्ही त्यासाठी सदैव मदत करण्यासाठी तत्पर राहू, असे देखील आश्वासन कर्जतच्या भूमिपुत्रांना दिले आहे.
आज आमचे कौटुंबिक स्नेही अभयजी शहा व राजेंद्रजी नलगे तसेच आसिफजी पठाण यांनी आज प्लॅटिनम अभय 9 या भव्य इमारतीच्या शुभारंभ, भूमिपूजनाच्या शुभारंभ प्रसंगी आपण या ठिकाणी सर्वच जण उपस्थित आहोत. या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित आहेत ते म्हणजे विधान परिषदेचे सभापती माननीय रामजी शिंदे साहेब, त्याचबरोबर माजी आमदार राहुलजी जगताप साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर अंबादासजी पिसाळ या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर व्यासपीठावरील उपस्थित सर्वच मान्यवर, माझ्या समोरील बसलेल्या सर्व माझ्या माता, पुरुष बंधू आणि भगिनींनो, खरं तर आज आपल्या कर्जत शहरामध्ये आज एक प्लॅटिनम अभय 9 ही इमारतीचा शुभारंभ होत आहे. नक्कीच यामुळे आपल्या कर्जत शहराच्या वैभवात यामुळे नक्कीच भर पडणार आहे. आपल्याला या ठिकाणी तरुण वर्ग जास्त आहे, त्यांना मी सांगू इच्छिते की आपल्याला कुठलाही व्यवसाय करत असताना जिद्द, मेहनत आणि चिकाटी या तीन गोष्टी अंगी असल्या की आपल्याला आपला तो व्यवसाय हा यशस्वी होतच असतो. तसेच कुठलाही व्यवसाय करत असताना आपल्याला तोंडात साखर आणि डोक्यावर बर्फ ठेवावा. या ठिकाणी मला अभय शहा यांच्या बद्दल सांगावंच वाटतं की ते <clears throat> मूळचे हे आपले कर्जतचेच रहिवासी आहेत, परंतु व्यवसायानिमित्त ते पुण्याला स्थायिक झाले आहेत. परंतु आपल्या मातीशी ही जोडलेली नाळ त्याच्यामुळे त्यांनी आज आपल्या कर्जतसारख्या शहरात या इमारतीचा आज शुभारंभ करत आहेत. आणि तसेच की ते प्रसिद्ध असे पुण्यातील बिल्डरमधील एक आहेत आणि त्यांनी आज आपल्या कर्जत शहरामध्ये जे की पुण्याला असेल, नगरला असेल, जे आपल्याला भव्य असा मॉल त्या ठिकाणी असतो, तो मॉल आपल्याला आज आता कर्जत शहरामध्ये होणार आहे. मी त्यांचे समस्त ग्रामस्थांच्या वतीने मनापासून आभार मानते. आणि तुम्हाला जर कुठलीही अडचण आली तर नगरपंचायतच्या माध्यमातून आम्ही ती पूर्ण करू अशी या ठिकाणी ग्वाही देते. आणि मी माझ्या वतीने, माझ्या घुले पाटील परिवाराच्या वतीने, कर्जत नगरपंचायतच्या वतीने मी या तुमच्या नवीन इमारतीला खूप खूप अशा शुभेच्छा देते.
माजी आमदार राहुल जगताप यांनी देखील यावेळी अनोख्या पद्धतीने या कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या.
सुरुवातीला उपस्थित सर्वांच्या वतीनं मी या प्लॅटिनम अभय नाईन या एक दिमागदार असं चांगल्या पद्धतीचं ऑफिसेस आणि शोरूमचे वेगवेगळ्या प्रकारचं एक जे शॉपिंग कॉम्प्लेक्स ते आसिफ भाईंनी आणि नलगे साहेबांनी आणि अभय साहेबांनी हे जे या ठिकाणी सुरू केलं, त्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. खरं तर शिंदे साहेबांच्या हस्ते हा उद्घाटन सोहळा ह्या ठिकाणी संपन्न होते. खरं तर साहेब, ज्यावेळेस आसिफ भाई हे कर्जतमध्ये होते आणि कर्जतमधून पुण्याला गेले, पुण्याला गेल्याच्या नंतर सुद्धा आपल्या मातृभूमीला न विसरता पुण्यासारख्या ठिकाणी अतिशय सुंदर असे वेगवेगळ्या बिल्डिंग्स केल्याच्या नंतर, कॉम्प्लेक्स केल्याच्या नंतर त्या ठिकाणी वेगवेगळा अतिशय चांगला पद्धतीचा व्यवसाय तिथं वाढत असताना सुद्धा ग्रामीण भागाची नाळ ही कधीही विसरायची नाही. त्याच्यासाठी आसिफ भाईंनी त्या ठिकाणी एक सुंदर असा हा प्लॅटिनम नाईनच्या माध्यमातून कर्जतमध्ये एक मानाचा तुरा खोचला जाईल अशा पद्धतीचं एक बिल्डिंग उभी करण्याचं काम माझ्या माध्यमातून आसिफ भाई आपण या ठिकाणी करताय. म्हणून सुरुवातीला मी आपलं अगदी मनापासून आभार मानतो. खरं तर तसं पाहायला गेलं तर आमचे सचिनराव आमचे मित्र आहेत. आमचे साहेब बसल्या बसल्या चर्चा झाली की पहिलं श्रीगोंद्याकडून कर्जतला यायला वेळ लागायचा, कर्जतवरून पुण्याला जायला वेळ लागायचा, कर्जतवरून नगरला जायला वेळ लागायचा. पण तुमच्या माध्यमातून कर्जत शहर हे रस्त्यावर आल्याच्या नंतर आणि इथं एकदा इथून कनेक्टिव्हिटी पुण्यापासून नगरपर्यंत चांगली झाल्याच्या नंतर इथे सुद्धा पुणे मुंबई सारख्या बिल्डिंग आता कर्जतमध्ये तुमच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहेत. हे खरं तर एक कर्जतचं वेगळं वैभव सुद्धा या ठिकाणी सांगायला हरकत नाही. एक चांगल्या पद्धतीचं विकासाच्या माध्यमातून कर्जतला रस्त्यावर आणण्याचं काम म्हणजे डायरेक्ट कनेक्टिव्हिटी करायचं काम जे आपल्या माध्यमातून झाली आणि व्यावसायिक लोकांना सुद्धा या ठिकाणी येऊ वाटतंय, हा एक खरा आनंदाचा एक भाग या ठिकाणी खरं तर मानला पाहिजे. आणि म्हणून साहेब, आपल्या माध्यमातून एक चांगल्या पद्धतीचं आसिफ भाई असतील, आमचे नलगे साहेब असतील, त्यांनी सुद्धा एक चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी ही बिल्डिंग सुरू करते. त्याच्यात जर आपण पुस्तकात पाहिलं तर सगळ्या प्रकारची सेफ्टी त्यांनी ह्या ठिकाणी घेतलेली आहे. म्हणजे 40,000 स्क्वेअर फीटची ही संपूर्ण बिल्डिंग असणार आहे. 10-10 हजार स्क्वेअर फीटचा एक एक त्या ठिकाणी मजला असणार आहे. आणि एवढं सगळं होत असताना लिफ्ट आहेत, त्याच्यानंतर सेफ्टीच्या सगळे जे काही नियम आहेत त्या नियमाला धरून आसिफ भाई आणि नलगे साहेब आपण करतायत. पण उपस्थित सर्वांच्या वतीनं मी आपल्याला मनापासून खरं तर या ठिकाणी धन्यवाद देतो. आसिफ भाईची आणि नलगे साहेबांची एकदम जुनी मैत्री या ठिकाणी आहे. खरं तर कर्जत आणि श्रीगोंदा शेजारी आहे आणि मित्र बदलतो, शत्रू बदलतो, पण शेजारी कधीच बदलत नाही. तसं तुम्ही दोन्ही शेजारी पुण्यावरून कर्जतला आले म्हणून तुमच्या दोघांचाही मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि आपल्या या प्रोजेक्टला आपल्या श्रीगोंद्याच्या वतीनं आमचे सर्व श्रीगोंद्यातले आमच्या बरोबर बरेचसे सर्व
विधान परिषदेचे सभापती व भूमिपुत्र नामदार प्राध्यापक राम शिंदे यांनी त्यांच्या खास शैलीमध्ये या कार्यक्रमासाठी शुभेच्छा दिल्या.
भूमिपूजनाच्या प्रसंगी उपस्थित असलेले श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार राहुल जगताप, जिल्हा बँकेचे संचालक अंबादासजी पिसाळ, आपल्या कर्जत शहराच्या नगराध्यक्षा सौभाग्यवती रोहिणीताई घुले, माजी नगराध्यक्षा उषाताई राऊत, माजी नगराध्यक्षा प्रतिभाताई भैलुमे, त्याचबरोबर अनिल गदादे, अभय शहा, आसिफ पठाण, राजेंद्र नलगे. हे माझ्या अगोदर आसिफभाईंनी देखील सांगितलं आणि आमदार साहेबांनी देखील सांगितलं की हा प्रोजेक्ट होत असताना खऱ्या अर्थानं आपला पूर्वीचं कर्जत बदलत चाललेलं आहे आणि या बदलत्या कर्जतमध्ये खऱ्या अर्थानं राहुल जगताप साहेबांनी ज्याप्रमाणे सांगितलं, शहरामध्ये रूपांतरित होत असताना त्या ठिकाणी सर्व सोयी सुविधा उपलब्ध करण्याच्या दृष्टिकोनातून आपण नेहमी करता प्रयत्न करत असतो. आणि सद्गुरू गोदड महाराजांच्या या नगरीमध्ये खऱ्या अर्थानं विकासाचा दृष्टिकोन ठेवून आसिफभाई पठाणांनी भाषण जरा अर्धवट केलं, फार माहिती पूर्ण दिली नाही, परंतु पुण्यामध्ये गेल्यानंतर त्यांची आणि त्यांच्या मित्रपरिवाराची कर्तबगारी बघायला आपल्याला मिळते. मी देखील एका प्रकल्पाच्या भूमिपूजनाच्या प्रसंगी पुण्यामध्ये उपस्थित होतो. मला वाटतं तो मॉल होता आणि किती स्क्वेअर फुटाचा होता? 2.5 लाख स्क्वेअर फुटाचा तो मॉल होता आणि तो सगळा विकला गेला. आता दुसरंच काम चालू. हे जरा कर्जतमधल्या लोकांना सांग ना, तुम्हाला काय लोक मागणार नाही तिथे एखादा गाळा माणूस, पण आपला माणूस तिथे काय करतोय आणि ओळखी पाळखीने पाहुण्याचं जर असलं तर 1000 2000 तेवढं कमी करतात, एवढीच अपेक्षा, बाकी काही नाही. आणि मी आणि आता राज्यसभेचे खासदार प्रख्यात वकील उज्ज्वल निकम साहेब दोघंही उपस्थित होतो. खरं तर आपला माणूस तिथे गेल्याच्या नंतर काय प्रगती करतो, मी म्हटलं की मी अभय शहाचं विशेष आभार मानेल की त्यांनी जेवीमध्ये प्लॅटिनम लाईनला हा प्लॉट दिला आणि जवळपास 40 की 50 हजार, 40,000 स्क्वेअर फुटाचं हे बांधकाम आहे आणि 4च मजले आहेत. पण एका फ्लोअरची उंची 40,000 स्क्वेअर फुटाचं 4 मजल्याचं बांधकाम आहे. मला वाटतं कर्जतमध्ये मी पाहिलेल्या इमारती गेल्या 20-25 वर्षामध्ये कोणत्याही मजल्याच्या एवढं अंतर नसेल एवढं आपल्या असेल. किती, 15 फूट की 14 फूट?
14 फुटाची हाईट असलेली मला वाटतं अशी कर्जत शहरामध्ये बिल्डिंग नाही. आणि म्हणून अशी जे पुण्यामध्ये डिझाईन आणि आर्किटेक्चर चालतं ते कर्जतमध्ये करावं असं मी सूचना केल्या होत्या. आता जे प्लॅटिनममध्ये चित्र दिले त्यांना मी काही बदल करायचे सांगितले, आता त्यांनी बदल केलेत का नाही मला माहीत नाही. पण शेवटी आपल्या किती माणूस मोठा झाला तरी गावाकडे त्याचा रुबाब गावाकडे काहीतरी कला दाखवल्याशिवाय होत नाही. त्यामुळे अशी पहिला वाटायचं की मी इकडे एवढा मोठा आहे पण गावात एवढे लोक काय आपल्याला जुनेच. आज तर मला नवीनच सांगितलं विनोदने, तुम्हाला काहीतरी नाव पिंटे म्हणत होते, बरोबर विनोद कुठे आहे? असे पहिला पिंट्या नावाने ओळखत होते हे मला आज कळलं. त्यामुळे शेवटी गावातल्या माणसाला जे पॉप्युलर नाव असतं त्यांनीच ओळखलं जातं आणि त्याच नावाने ओळखलं पाहिजे. खरं तर वास्तविक पाहता अशी बिल्डिंग आपण बांधा की जेणेकरून या बिल्डिंगचं आपल्या ज्यावेळेस डिझाईन बाहेर लागेल त्यावेळेस भूमिपूजन तर आता अधिकृतरित्या झालंच आहे आणि त्यामुळे हे झालेलं भूमिपूजन तत्काळ लोक कशा पद्धतीनं त्याला अप्रिशिएट करतील आणि कशा पद्धतीचं आपण हे आधुनिक तंत्रज्ञान कर्जत शहरामध्ये आणून लोकांच्या उपयोगात आणलं पाहिजे. आणि माझ्या अगोदर देखील भाषण करत असताना सांगितलं की आपण आहे त्या लोकल ब्रँडवरतीच लोकांच्या सुविधा देण्यासाठी आपण प्रयत्नशील असतो, परंतु ज्यावेळेस अशा प्रकारचं स्ट्रक्चर उभं राहतं, मोठी इन्व्हेस्टमेंट येते आणि मोठी इन्व्हेस्टमेंट आल्याच्या नंतर मोठे मोठे ब्रँडेड वस्तू देखील त्याचा खरेदी आणि विक्रीमधली जी काही तफावत आहे ते देखील आपल्याला त्याच्यामध्ये नीटनाटकी कॅल्क्युलेट करावी लागेल आणि त्या दृष्टिकोनातून आपल्या गावरान ब्रँडवर ते काही भागेल अशी माझी मानसिकता नाही आहे. त्याच्यामुळं जे लोक अहिल्यानगरला जातात, बारामतीला जातात, पुण्याला जातात, मुंबईला जातात आणि ब्रँडेड कपडे खरेदी करण्याची किंवा ब्रँडेड वस्तू खरेदी करण्याची ज्यांना अपेक्षा आहे त्या जर इथे उपलब्ध होऊ शकल्या तर निश्चित स्वरूपामध्ये त्याचा उपयोग होईल. त्यामुळं या प्रिमायसिसमध्ये जी वास्तू उभा राहणार आहे ती वास्तू निश्चित स्वरूपामध्ये बांधतानाच ब्रँडेड असेल आणि त्याच्यामध्ये इन्व्हेस्टर देखील ब्रँडेड येतील आणि आपल्या कर्जत शहराला ब्रँडेड आपल्याला सगळ्या वस्तू आणि गोष्टी या ठिकाणी मिळतील अशी निश्चित स्वरूपामध्ये मी अपेक्षा व्यक्त करतो. असा एक चांगला प्रोजेक्ट आपण इथे निर्माण करतायत. मला वाटतं 2 वर्षामध्ये, 1.5 वर्षामध्ये पूर्ण होईल, परंतु पूर्ण त्याचं कम्प्लिशन आपण हे 6 महिने जास्तीचं देऊ आणि त्यामुळे 2 वर्षामध्ये हे कार्यरत होईल. आणि म्हणून निश्चित 6 किती आपली पहिली वेळ 5ची होती, त्याच्यानंतर मी 7:30ची केली आणि मी 8:30ला 8:45ला पोहोचलो आणि आता 9:45 वाजलेत. त्याच्यामुळं थंडीचा पूर्णपणे तुम्ही आस्वाद घेतलेला आहे. त्यामुळं थंडी एवढी झाली आता आणि सगळ्यांनी आस्वाद घेतल्यामुळे जास्त बोलणं उचित होणार नाही, कारण मला देखील कोरेगावला इंदुरीकरांच्या कीर्तनामध्ये सहभागी व्हायचंय. नाहीतर तिथं एवढ्या थंडीत आमची जर खरडपट्टी निघाली तर ती काही परवडेबल होणार नाही. त्याच्यामुळं आपल्या या प्रोजेक्टला मनपूर्वक अशा शुभेच्छा व्यक्त करतो. लवकरात लवकर हा प्रोजेक्ट कर्जतकरांच्या स्वाधीन आपण लवकर करावा अशा प्रकारची मी शुभकामना आपल्याला व्यक्त करतो, शुभेच्छा देतो. आणि आपण सर्वच जण उपस्थित राहिलात आणि आपल्या प्लॅटिनम नाईनच्या माध्यमातून आमचा जो काही मान सन्मान केला त्याबद्दल आभार व्यक्त करत या प्रकल्पासाठी शुभेच्छा देऊन माझं बोलणं थांबवतो.
माजी नगराध्यक्षा प्रतिभाताई भैलुमे यांनी देखील यावेळी शुभेच्छा दिल्या.
प्लॅटिनम 9 याचं उद्घाटन प्रसंगी उपस्थित आदरणीय राम शिंदे साहेब, त्याचप्रमाणे आदरणीय बाप्पाजी, त्याच पद्धतीने कर्जत नगर पंचायतच्या नगराध्यक्षा रोहिणीताई घुले पाटील, तसेच माजी नगराध्यक्षा उषाताई राऊत, त्याचप्रमाणे उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज जेव्हा मी या कार्यक्रमास आले तेव्हा आसिफभाईंनी मला एक जुनी आठवण सांगितली की माझे आदरणीय सासरे विठ्ठलरावजी भैलुमे आणि त्यांचे वडील हे फार जवळचे मित्र होते. तर मला आसिफजींना एक सांगायचं आहे, खरंच तुम्ही तुमच्या मातृभूमीवर एवढं प्रेम करताय, एवढा चांगला प्रोजेक्ट करत आहात, तर तुमच्या आमच्या सगळ्यांकडून खूप खूप धन्यवाद व्यक्त करते आणि तुमच्या प्रोजेक्टला चांगलं यश मिळो असे शुभचिंतते आणि थांबते. धन्यवाद.
अशा पद्धतीने प्लॅटिनम 9 अभय या अत्याधुनिक मॉलच्या भव्य अशा इमारतीचा शुभारंभ मोठ्या उत्साहात या ठिकाणी संपन्न झाला.
तुमच्या सण समारंभासाठी मोठे बँक्वेट हॉल, गार्डन लॉन्स, लग्न, वाढदिवस, इतर कार्यक्रमासाठी परिपूर्ण जागा, 400 लोकांकरिता हॉल व 2000 लोकांच्या क्षमतेचं लॉन, हे सगळं मिळेल एकाच ठिकाणी आमच्या लकी हॉटेलमध्ये. व्हेज की नॉन व्हेज, तुमच्या आवडीचा प्रत्येक स्वाद आमच्याकडे खास मेन्यू मध्ये. तोंडाला पाणी सुटेल असे स्टार्टर पासून ते स्वीट्स, सगळं काही एका ठिकाणी.
आमच्या रूम्स म्हणजे तुमचं दुसरं घर. प्रशस्त जागा, स्वच्छ वातावरण आणि 24 तासांची सोय. इथे थांबलं की प्रवासाचा थकवा क्षणात नाहीसा होतो.
आमचा पत्ता अहिल्यानगर, कर्जत, जिओ पेट्रोल पंप जवळ, राशीन रोड, तिरुपती नगर.
आठवणी कायमच्या होतात. ठिकाण योग्य असेल तर. म्हणूनच आजच बुक करा आमचं लकी हॉटेल.